विरामानंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. जाऊया पुण्यामध्ये. पुण्यामध्ये Shreemant Dagdusheth Halwai मंडळाच्या गणेश मूर्तीचं विसर्जन होत आहे. कृत्रिम तलावामध्ये दगडूशेठच्या मंडळाच्या या गणेश मूर्तीचं विसर्जन हे पार पडलंय. ही दृश्य आपण पाहतोय पुण्यातून. पुण्यामध्ये उत्सव मूर्तीचं विसर्जन झालेलं आहे आणि गणेश मूर्तीची मिरवणूक ही अद्यापही सुरू आहे. कृत्रिम तलावात दगडूशेठच्या उत्सव मूर्तीचं विसर्जन करण्यात आलेलं आहे. तर दगडूशेठ गणपतीच्या मिरवणुकीची दुसऱ्या विंडोमध्ये आपण दृश्य पाहतोय. मिरवणूक अद्यापही सुरू आहे. मोठ्या संख्येनं गणेश भक्त या मिरवणुकीत सहभागी झालेत. पुण्यामध्ये मानाच्या पाचही गणरायांचं विसर्जन झालंय, निरोप दिला गेलाय आणि त्यानंतर दगडूशेठ उत्सव मूर्तीचं सुद्धा विसर्जन करण्यात आलंय. तर मिरवणूक अद्यापही सुरू आहे. ही दोन दृश्य आपण पाहतोय. एकीकडे उत्सव मूर्तीचं विसर्जन झालंय आणि दुसरीकडे दगडूशेठ गणपतीची मिरवणूक सुरू आहे. ढोल ताशाच्या गजरात ही मिरवणूक सुरू आहे. मोठ्या संख्येनं भक्तगण या मिरवणुकीत सहभागी झाले. पुण्यातील दगडूशेठ गणपतीची विसर्जन मिरवणूक ही मोठी असते आणि या मिरवणुकीमध्ये मोठ्या संख्येनं भक्तगण हे सहभागी होत असतात. आकर्षणाचा केंद्रबिंदू पुण्यातील मिरवणुकीतील दगडूशेठ गणपतीची मिरवणूक ही असते.